महानगरपालिका मुलींची मराठी शाळा कॅम्प लष्कर येथे आयोजित शाहू महाराज जयंतीनिमित्त साने गुरुजी कथामालातर्फे वही वाटप कार्यक्रमाच्या वेळी प्रमुख पाहुणे म्हणून अशोक खानापुरे म्हणाले, मोबाईलचा वापर कमी करावा, शाहू महाराजांचा आदर्श घ्यावा, शिक्षण पूर्ण करा व आईवडिलांचे नाव मोठे करा, असे प्रतिपादन अक्षय खानापुरे यांनी केले.
मारणार म्हणून मी रडू लागलेले आहे. ते ऐकून शाहू महाराजांना त्या मुलीची दया आली आणि दया आल्यानंतर त्याने त्या मुलीला काय सांगितलं की मी पैसे देतो, हे पैसे तू तुझ्या सासूला नेऊन दे. मग त्यांनी सात पैसे दिले नाहीत, तर त्यांनी पाच रुपये दिले. किती रुपये दिले? हां, आणि त्या काळी पाच रुपये म्हणल्यानंतर आज जवळजवळ पाच हजार असेल, त्यामुळे फार स्वस्त होतं. आता तसं नाही, पूर्वीचा काळ. आणि पाच रुपये दिल्यानंतर त्या मुलीला आनंद झाला आणि ती मुलगी पाच रुपये घेऊन गेली घरी. घरी गेल्यानंतर ती सासूला म्हणाली,
सगळ्यांचं मी अभिनंदन करते. टाळ्या वाजवा. कारण का तर आम्हाला एक छान शाळा बघायला मिळाली. माझं शिक्षण सुद्धा सोलापूरमध्ये महानगरपालिकेच्या शाळेतच झालेलं आहे, शाळा नंबर नऊ, मुलींची चौपाळ या भागामध्ये. पण तो काळ वेगळा होता ना, आताचा काळ वेगळा आहे. छान प्रिमायसेस आहे, स्वच्छता आहे, भरपूर सुविधा आहेत. आता तुम्हाला खानापुरे सरांनी सांगितले, आमच्या वेळेला काही नव्हतं. आम्ही पाचवीपर्यंत पाठीवरच लिहित होतो. वह्या वगैरे कोणी देत पण नव्हते आणि आमचे आई वडील लवकर घेत पण नव्हते. पण आधीच्या वर्गाची जी पानं राहिलेली असतील ती पानं काढून त्याच्या वह्या करून ती रफ वही म्हणून आम्ही वापरत होतो. आणि मग तो
सदर प्रसंगी मुलांना राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार विजेत्या आरती काळे यांच्यातर्फे वही वाटप करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून फैयाज शेख, सुनील पुजारी, अशोक ममाणे, निवृत्ती गायकवाड उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापिका रेहाना नदाफ यांनी केले. सूत्रसंचालन स्नेहा पुजारी यांनी केले. आभार सविता पवार यांनी मानले. कार्यक्रमात शाळेतील शिक्षक गंगाधर कांबळे व विद्यार्थी उपस्थित होते.